परजातीय मुलीसोबत प्रेम प्रकरण मान्य नसल्याने आपली समाजातून इब्रत जाणार या भीतीने वडिलांनी आणि मोठ्या भावाने संगनमत करून लहान भावाचा गळा आवळून त्याला कायमचेच संपविल्याची धक्कादायक घटना अकोला जिल्ह्यातील बार्शी टाकळी तालुक्यात घडली. भावाने मरेंगे जिएंगे अशी प्रेमात शपथ घेतल्याने त्याला वारंवार वडील आणि भावाने समज दिली असतानाही त्याने दोघांना नकार दिला आणि याच रागात लहान भावाचा वडील आणि मोठ्या भावाने कायमचे संपविले. हत्या केल्यानंतर बापलेकांनी पोलीस स्टेशन धाव घेऊन अज्ञाताने हत्या केल्याची बनावट तक्रार दाखल केली. मात्र पोलिसांनी आणि श्वान पथकाने मारेकरी बापलेकांच्या नाट्याचा अखेर पर्दाफाश करून दोघांना अखेर घडलेल्या खून प्रकरणात बेड्या ठोकल्या.
जात ही जात नसल्याची आजही वाईट परंपरा अनेकांच्या मनात कायम कोरल्या गेली आहे. सर्व धर्म समभावाची शिकवण अनेक समाजसुधारक शिकून गेलेत, तरी आजही आपल्या समाजात इभ्रत असल्याचा वाहवा करीत अनेक कुटुंब आपल्याच रक्तगटातील इसमाचा अंत करण्यास मागे पुढे कोणताही विचार करीत नाही. अशाच परजातीय मुलीसोबत प्रेम प्रकरणात उच्च कनिष्ठ भेदभाव करणाऱ्या मुलाच्या वडिलांनी आणि मोठ्या भावाने मिळून स्वतःच्याच लहान भावाचा गळा आवळून त्याची हत्या केल्याचा माणुसकीला हादरे सोडवणारी घटना अकोला जिल्ह्यातील बार्शी टाकळी तालुक्यात घडली. अकोला जिल्ह्यातील बार्शी टाकळी तालुक्यातील टिटवा गावात राहणाऱ्या पुणे येथील एका कंपनीत जॉब करणारा संदीप गावंडे या तरुणाची बापाने व त्याच्या मोठ्या भावाने मिळून गळा आवळून हातपाय बांधून हत्या केली. संदीपचे एका दुसऱ्या जातीच्या मुलीसोबत प्रेम प्रकरण जुळले होते. संदीपने त्या मुलीसोबत लग्न करण्याचा निर्णय घेतला होता. मात्र हे प्रकरण घरातील वडील आणि भावाला मान्य नसल्याने त्यांनी संदीपला टोकले असता त्यांच्यात वाद निर्माण झाला. या वादाचे रूपांतर एकदम टोकाच्या भूमिकेवर गेल्याने वडील आणि मोठ्या भावाचा राग अनावर झाला. दोघांनी मिळून आठ फेब्रुवारीला संदीपचे हातपाय बांधून त्याचा गळा आवळून हत्या करण्यात आली. संदीपला संपवून दोघे दुसऱ्या गावी निघून गेलेत आणि दुसऱ्या दिवशी नऊ फेब्रुवारीला पुन्हा घरी परतून मृतक संदीपचा मृतदेह पाहून रडण्याचे नाटक केलेत. काहीच वेळात दोघांनी टाहो फोडत पिंजर पोलीस स्टेशन गाठून माझ्या मुलाला कोणीतरी मारल्याचे बनाव तक्रार दिली. पिंजर पोलीस निरीक्षक राहुल वाघ यांनी तात्काळ घटनास्थळ गाठून मूर्तिजापूर उपविभागीय अधिकारी मनोहर दाभाडे व अकोला श्वान पथकाला या घटनेची माहिती दिली. घटनास्थळी श्वान पथकाच्या साहाय्याने पोलिसांनी तपास कामाला सुरुवात केली. काही वेळाने मात्र पोलिसांनी सोबत आणलेला श्वान वडील व मोठ्या भावाजवळ येऊन थांबला असता पोलिसांनी लगेचच आरोपी वडील नागाराव गावंडे व मोठ्या भावाला ताब्यात घेऊन त्यांची कसून चौकशी करण्यास सुरुवात केली. काही वेळाने दोघांनी हत्या केल्याची कबुली दिली. या प्रकरणी अधिक तपास मूर्तिजापूर उपविभागीय अधिकारी मनोहर दाभाडे यांच्या मार्गदर्शनात पिंजर पोलीस स्टेशनचे ठाणेदार राहुल वाघ यांच्या नेतृत्वात पिंजर पोलीस करीत आहेत.